नमस्कार, मी anupama खानविलकर. Suvarna Kokan या सामर्थ्य महाराष्ट्राचे या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सुवर्ण कोकणचे फूडमॉल राज्यामध्ये सध्या चांगला व्यवसाय करतात आणि या फूडमॉलची वैशिष्ट्य, व्यवसायाची गणित आपण सुवर्ण कोकणचे अध्यक्ष Satish Parab यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पण एका चांगल्या बातमीची सुद्धा चर्चा आहे आणि ती म्हणजे सुवर्ण कोकणच्या फुडमॉल धारकांना सरकारकडून दरमहा 10,000 रुपये निवृत्ती वेतनही मिळणार आहे आणि त्याबाबत सुद्धा आपण सतीशजींकडून माहिती घेणार आहोत. सतीशजींचं आधी आपण स्टुडिओमध्ये स्वागत करूया. नमस्कार, स्वागत तुमचं.
नमस्कार, नमस्कार.
आणि लगेचच आम्ही चर्चेला सुरुवात करतोय. खरं तर सतीशजी, जे लोक पहिल्यांदा एपिसोड बघत असतील, खरं तर तुमची ख्याती आणि फुटबॉलची ख्याती, सुवर्ण कोकणची ख्याती खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे. पण ज्यांना फुटबॉल घ्यायचा आहे सुवर्ण कोकणचा, तर त्यांच्यासाठी सध्याची महत्त्वाची घडामोड नेमकी काय आहे?
फुडमॉल म्हणजे आम्हाला वाटलं होतं की 100चा टप्पा आम्ही ठेवला की 100 फुडमॉल ठेवायचे. साधारण कुठल्याही फ्रँचायझी 100 द्यायचे असतील तर जवळजवळ 4-5 वर्षाचा कालावधी जातो. पण आम्हालाही अपेक्षित नव्हतं की अवघ्या 6 महिन्यात आमच्या 60च्या आसपास आमचे फुडमॉल सुरू झाले आणि 40 एक आता ह्या एकाच महिन्यात होतील. त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही नवीन फुडमॉलची नोंदणी तशी रद्द करतोय. फुडमॉल म्हणजे काय, तर कमीत कमीत भांडवलात आपल्याला कमीत कमी जागेत एक चांगला हमखास नफा कसा मिळेल आणि एक मराठी उद्यमशीलतेला वाट कशी देता येईल. कारण जर तुम्ही साधारण बघितलात की मराठी माणूस आणि उद्योजकता थोडंसं नातं थोडं लांब असायचं आणि ज्या पद्धतीत चिकन विक्रीच्या व्यवसायापासून आम्ही सुरुवात केली होती त्या व्यवसायात तर मराठी माणूस अभावाने आदळत होता.
खरंय.
संपूर्ण यंत्रणा एका विशिष्ट समाजाकडे आणि त्यात नफा मात्र प्रचंड, म्हणजे तुम्हाला सांगतो जवळजवळ 100 ते 200% नफा त्या चिकन विक्रीच्या व्यवसायात असायचा आणि आपली माणसं त्यात नसण्याचं कारण खूप काही होती आणि ते अडचणी, ती आव्हानं समजून घेऊन त्यातून मार्ग काढून ज्या पद्धतीत सुरुवात केली आणि एक वेगळा बदल त्या सगळ्या व्यवस्थेत केला. जसं की तुम्ही बघाल की कुठलंही चिकन शॉप जर तुम्ही बघितलं तर अतिशय घाणेरड्या वातावरणात तिथे पिसा पडलेले, दुर्गंधी असेल, तो संपूर्ण चेहरामोहराच बदलला.
खरंय.
आज तुम्ही जर गेला तर तुम्हाला आश्चर्य वाटते की खरोखरच हे चिकनचं दुकान आहे का, कारण हे सगळी स्वच्छता आणण्यासोबत अत्याधुनिक मशिनरीचा वापर केला गेला. पिंजरे असतील किंवा आयुधे असतील, हायजेनिक बाबत आम्ही छान त्याची काळजी घेत आलो.
हं.
आणि पाहता पाहता मग त्याच्यात ज्या गावखेड्यात ज्या कोंबड्या भेटायच्या, मग कडकनाथ असेल, बटेर असेल, अस्सल गावरान असेल, त्या कोंबड्या उपलब्ध व्हायला लागल्या. आणि त्यानंतर मग टप्प्याटप्प्याने सुरुवात झाली. मग उखळीत कुटलेले पारंपरिक पद्धतीने मसाले आले, जात्यावरची पिठं आली, नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले तांदूळ असतील, गहू असतील, कडधान्य असतील, घाण्यावरची तेल असेल.
हं, हं.
एवढंच नव्हे तर ज्या पद्धतीने आम्ही सुकी मच्छी आणली, अतिशय हायजेनिक आणि ड्रायरने सुकवलेली, तिला तर एवढी प्रचंड मागणी लागली की प्रत्येक दुकानात जर तुम्ही बघितलात की कोंबड्या जेवढ्या खपतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने तुम्हाला मासे आणि अन्य उत्पादनं विकताना दिसतात. आणि एक खासियत जर तुम्ही बघाल कुठल्याही दुकानाची की ह्या 60 दुकानांपैकी एकालाही त्या गोष्टीचा अनुभव नव्हता.
अच्छा.
प्रत्येकजण हा आपल्या वेगवेगळ्या नोकरीत किंवा व्यवसायात मग्न होता आणि इथून ज्या पद्धतीत त्यांनी प्रशिक्षण घेतलं त्यातले बारकावे जसे आत्मसात केले आणि उत्पादनांची जोड आहेच. उत्पादन म्हणजे तुम्हाला सांगतो, एकदा तुम्ही सुवर्ण कोकणच्या कुठल्याही फूड मॉलमधलं कुठलंही उत्पादन घ्या, तुम्ही आयुष्यात दुसऱ्या दुकानात जाणार नाही किंवा दुसऱ्या ब्रँडचा तुम्ही वस्तू घेणार नाही. आणि त्याचा फायदा असा झाला, म्हणता म्हणता 1 करोड रुपयाची उलाढाल दरमहा व्हायला लागले. आणि लोकांनी ज्या पद्धतीत हे सगळं डोक्यावर घेतलं, मला वाटतं खरं कौतुक आमच्या शिलदारांचं करावं लागेल. जसं चित्रात दिसतंय की महिलासुद्धा कोंबड्या कापताना तुम्हाला दिसत आहेत. आणि एक हा हा म्हणता तो बोलतात ना, माउथ पब्लिसिटी त्याची एवढी होत गेली की प्रत्येक दुकानामध्ये तुम्ही कधीही जा, तुम्हाला प्रचंड लाईन दिसेल. आणि नंतर एक महत्त्वाची गोष्ट हल्ली आमच्या निदर्शनात आली की सुवर्ण कोकणच्या फूड मॉलमधला माल संपल्याशिवाय दुसऱ्या दुकानातली विक्रीला सुरुवात होत नाही. मला वाटतं मराठी माणसाने खूप छान पाठिंबा, प्रोत्साहन ह्या सगळ्या उद्योजकीय चळवळीला दिला.
क्या बात है.
आणि एकाचं बघून एक, दुसऱ्याचं बघून, आणि नुसतं दुकान नाही तर दुकानाव्यतिरिक्त अशा शेकडो महिला आहेत, पुरुष आहेत की जे नोकरीधंदा सांभाळत आहेत, संसाराची जबाबदारी सांभाळत आहेत आणि जे काय 1 तास 2 तास भेटतो त्यातून प्रॉपर प्रशिक्षण घेऊन घरोघरी जाऊन विक्री जे करतायत त्यांचा जर नफा तुम्ही बघितला तर तुम्हाला खरोखर अचंबा वाटेल.
खरं.
कारण नोकरीत 8 ते 10 तास राब राब राबून जेवढा पैसा भेटत नाही त्याहीपेक्षा जास्त नफा त्यांना घरोघरी हे उत्पादनं विकून भेटतो. आणि त्याच्या सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की ग्राहकांचं जे समाधान आहेत ना, की अशी गोष्ट आम्ही आज परत कधी चाखायलाच भेटली नाही, अशा गोष्टीचा स्वाद आम्हाला घेता नाही आला किंवा ह्या गोष्टी आम्ही आमच्या लहानपणीच्या काळात किंवा आजोबांच्या काळात आम्हाला पाहायला भेटायच्या, तो जो त्या ज्या प्रतिक्रिया असतात ना त्या खूप सुखावून जातात.
खरं आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही आत्ता जे म्हटलात त्यामध्ये मला असं जाणवतं की खरं तर आपल्या मातीतल्या प्रॉडक्टचा पुन्हा एकदा आस्वाद घ्यायला सगळ्यांना मिळतो.
नक्की
आपल्या मातीचा सुगंध प्रत्येकाला सुवर्ण कोकणच्या या फूड मॉलकडे खेचत असतो.
खेचत असतो.
जसं आता तुम्ही सांगितलं की प्रशिक्षणाची वगैरे सुद्धा गरज असते. आपण थोडंसं प्रेक्षकांना खुलासेवर आणखी सांगूया की एखादी नोकरी करणारी व्यक्ती आहे आणि तिला फूड मॉल, सुवर्ण कोकणचा फूड मॉल घेण्यात इंटरेस्ट आहे किंवा उभा करण्यात इंटरेस्ट आहे, तर अशा व्यक्तीने नेमकं काय करायचं पहिल्या स्टेपपासून तो आपण थोडंसं सांगूया.
प्रशिक्षणाचं तुम्हाला सांगतो, प्रशिक्षण आमच्याकडे असं कठोर असतं की कारण त्याचं उद्दिष्ट असतं की जो दुकान टाकून फुटबॉल करतोय तर त्याचं मंथली इन्कम हे किमान 1 लाख रुपये निव्वळ झालं पाहिजे आणि तो टप्पा त्याला पूर्ण 6 महिन्यात गाठायचा असतो.
बरोबर. बरं.
मग त्यासाठी पूर्ण नियोजन म्हणजे दुकान सुरू करायच्या अगोदर 1 महिन्याचे प्रशिक्षण असतं ना, त्यात जागेची निवड कशी करायची, सरकारी परवान्यांची पूर्तता कशी करायची, ग्राहकांशी अप्रोच कसा करायचा, प्रेझेंटेशन कसं करावं, कशा पद्धतीत कमीत कमीत ग्राहकात तुमचा जास्तीत जास्त माल विक्री गेला पाहिजे, तुमचा नफा वाढला पाहिजे, ह्या गोष्टीवर जोर. आणि पूर्ण व्यावसायिकरण म्हणजे तुम्ही आजपर्यंत कधी असं तुम्हाला अनुभव आला नसेल की चिकनच्या दुकानातून तुम्हाला फोन आला की ताई तुम्हाला कोंबडी हवी आहे का, किंवा कोंबडी घेतला तिची चव कशी होती.
ती पद्धत आपण पूर्णपणे व्यावसायिकपणे ह्या सुवर्ण कोकणच्या फूड मॉलमध्ये आणले. एवढंच नव्हे तर प्रत्येक ग्राहकाचा एक डाटा ठेवला जातो. आमच्याकडे जवळपास 100च्या वरती उत्पादन आहेत. तर जोपर्यंत ते व्यक्ती, ते ग्राहक सगळेच्या सगळी उत्पादनं घेत नाहीत तोपर्यंत त्या सगळ्या उत्पादनाची माहिती, वैशिष्ट्य एक वेगळ्या अंदाजात त्या ग्राहकाला सांगितले पाहिजे, त्यांच्याकडनं फीडबॅक घेतले पाहिजेत. आणि नुसता नफा नाही किंवा नुसतं विक्री खपवायचं असं नाही, तर त्या ग्राहकाला काय हवं आहे, त्याला कशाची आवश्यकता आहे, त्याला नेमकं हवं काय, त्याची चव काय किंवा उत्पादनाची अजून गुणवत्ता त्याला वाढवायची, ह्या सगळ्या गोष्टीचा फीडबॅक घेतला जातो. आणि जे मॉलमध्ये केलं जातं पूर्णतः व्यावसायिकरण, की सगळ्या प्रकारच्या स्कीम्स असतील, मग ती इयरली मेंबरशिप असेल, रिवॉर्ड पॉईंट्स असतील किंवा वेगवेगळ्या ऑफर्स असतील, ह्या सगळ्या तिथे भेटतात. आणि म्हणून फूड मॉल ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली तेव्हा लोकांना वाटायचं अरे कोंबड्या विकतात आणि मॉल का नाव दिलं आहे, पण आता समजलं की ही जवळपास सगळी मिनी डिपार्टमेंटल स्टोअर झाली आहेत. कारण एका गृहिणीला रोजच्या जीवनात लागणाऱ्या जेवढ्या वस्तू आहेत ह्या सर्व तिथे भेटतात. फक्त फरक एवढाच की ती सगळी उत्पादनं नैसर्गिक असतात, विषमुक्त असतात आणि सर्वात महत्त्वाचं अस्सल चवीचे दर्जेदार असतात आणि जे कालबाह्य झाले आहेत. आता तुम्हाला सांगतो, करडईचं तेल, करडईचं तेलामध्ये जगामध्ये भारताचा खूप मोठा वाटा होता, पण कालांतराने ते उत्पादनच घेणं शेतकऱ्यांनी बंद केलं.
कमी होत गेलं.
आणि आत्ता जी तेलं आपण घेतोय ही एवढी घातक असतात रिफाईंड तेलं, कारण अक्षरशः ती 300-350 डिग्री सेल्सिअसमध्ये उकळली जातात.
खरंय.
तेल बियाणांमधनं ते तेल काढण्यासाठी हेक्सॉन नावाचा पेट्रोलियम पदार्थ वापरला जातो. अशा खूप काही गोष्टी आपण ऐकतोय. मग एवढं माहिती असून सुद्धा आपण पुन्हा तेच तेल का खातोय?
खरंय.
तर त्याचं कारण पर्याय नाही. आज तेल घाणी नाही आहे, त्यामुळे घाणीवरचे शुद्ध तेल मिळणं मुश्किल जातं. आणि त्यामुळे लोकांचं कसं आहे की रोजच्या मरणाला आपण घाबरत असतो. एकदा मरणार आहोत ते माहिती आहे, त्याला कोणीच घाबरत नाही की आपल्याला कधीतरी जायचं आहे.
खरंय.
पण उद्याचं काय, उद्या मला काय खायचं आहे, उद्या वाण्याचं बिल किती द्यायचं आहे, मुलांचं फी किती द्यायचे, गाडीचा हप्ता, रोजच्या मरणाला आपण बोलतो ना घाबरत चालू आहोत, पण जे ॲक्च्युअल मरण आहे त्याला आपण घाबरेनासं झालं.
खरंय.
आणि त्यामुळे होत आहे की आजाराचे स्रोत वाढलेत. आज लहान लहान मुलांना हार्ट अटॅक असेल, मधुमेह असेल, हजारो आजार होतात. आज जेवढी दुकानं ह्याची तुम्हाला रेशनिंगची दिसणार नाहीत, कितीतरी त्याच्या जास्त पटीन दुकानं तुम्हाला मेडिकलची दिसतात. एक काळ असा होता की तालुक्यात किंवा गावामध्ये एकाच दुसरं मेडिकलचं दुकान असायचं.
खरंय.
आज मेडिकलची दुकानं लाईनीत उभी आहेत. त्याचं मूळ कारण आपल्या खाण्यात आहेत. आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून सुवर्ण कोकणची जी उत्पादने आहेत त्यावर एवढ्या प्रकर्षाने त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याची गुणवत्ता कुठे कमी नाही झाली पाहिजे, त्या बाबतीत तडजोड नसली पाहिजे.
अगदी मला हाच प्रश्न विचारायचा आहे की बरेच प्रोडक्ट एकाच मॉलमध्ये आपल्याला ॲट अ टाईम मिळू शकतात, पण त्याचं क्वालिटी कंट्रोल कशा पद्धतीनं फूड मॉलमध्ये बघितलं जातं?
नाही, याचं जसं आपण नेहमी सांगतो, तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा आहे, शेळीपालन करायचं आहे, कुक्कुटपालन करायचं आहे, मत्स्यपालन करायचं आहे, कुठला, त्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. फूड मॉल सुरू करायच्या अगोदर 5 वर्ष अगोदर त्याचं नियोजन असतं. त्याची मॅन्युफॅक्चरिंग टीम वेगळी होती, त्याची मार्केटिंग टीम वेगळी होती, त्याची डिस्ट्रीब्युशन टीम वेगळी होती. आणि त्याचा परिपाक असा झाला की आज जेव्हा उत्पादनं उशिरा सुरू झाली आहेत, पण तिचा जो दर्जा आणि तिचा जो पुरवठा आहे ना तो सातत्यानं होत गेला. कुठेही तुम्हाला गुणवत्तेमध्ये थोडंही तडजोड, आणि कारण सगळी प्रोडक्ट ही लॅब टेस्टेड होऊनच नंतर बाहेर येतात.
आणि त्यामुळे ती गुणवत्ता खालीवर होण्याचा प्रश्नच येत नाहीये. आणि हट्ट असतो की नाही ते पारंपरिक पद्धतीनेच असलं पाहिजे. उदाहरणार्थ मसाले आहेत, तर मसाले तयार करताना प्रत्येक मिरचीचा देठ तुटला पाहिजे, ते उखळीतच कुटले पाहिजे, तिथे कुठे मानवी हस्ताचा स्पर्श नाही झाला पाहिजे.
वाह!
सगळ्या बारीक सारीक गोष्टी, एकही तुम्ही जर बघितलात तर कुठेही एसेन्स असेल, केमिकल असेल, अशा कुठल्याही गोष्टीचा विषारी त्याच्यात प्रयोग केला जात नाही. आणि त्यामुळे त्याची जी गुणवत्ता आहे ना ती वाढत गेली. तुम्हाला सांगतो, तुम्ही एकदा का मसाला कुठल्याही आमच्या फूड मॉलमध्ये घेतला, तुम्ही आयुष्यात दुसरा मसाला घरी कुठून देखील वापरणार नाही, एवढी त्याची क्वालिटी असते. तीच गोष्ट पिठं असतील, पिठांसाठी हट्ट असतो की ती जात्यावरच दळलेली असली पाहिजे. आणि तीही तुम्ही जर बघाल बाकीच्या ठिकाणी पिठांची जी ही असते मर्यादा असते ती 6 महिने वर्ष, इथे तसं नाही की कमीत कमी एक 15 दिवसाच्या किंवा 1 महिन्याच्या आतमध्येच ते पीठ मार्केटमध्ये येईल, यावरती काळजी घेतली जाते. आणि आता जे तेलांचं वगैरे किंवा सुक्या मच्छीचं जर तुम्ही बघितलं, सुक्या मच्छीला आणायच्याच अगोदर एवढी लोकांची मागणी होती, म्हणजे प्रत्येक दुकानावर तुम्हाला सांगतो 100 ते 150 ग्राहकांनी आपल्या आगाऊ ऑर्डर नोंदणी केल्या होते की नाही मला बांगडा हवा आहे, सुका बांगडा, मला सोडे हवे आहेत किंवा मला बोंबील हवे आहेत. सो प्रचंड त्याचा खप झाला. आणि जेवढा सेल तुमचा चिकन किंवा इतर कोंबड्यांच्या उत्पादनातून भेटतो त्याच्यापेक्षा 4 पटीने सेल हा आमच्या व्हेज उत्पादनाचा असतो. आणि त्याचा म्हणून काही गोष्टी अशा घडत गेल्या की चिकन विरहित ज्यांनी दुकानं टाकल्यात फक्त व्हेज उत्पादनं, त्यांचाही नफा चिकनच्या धंद्याएवढाच जास्त आहे.
क्या बात है!
आणि त्यामुळे ज्या पद्धतीत ही आणि ह्याच्यात सगळ्यात मोठं श्रेय जातं ते प्रशिक्षणाला.
हं, हं.
प्रत्येक 15 दिवसांनी यांचं प्रशिक्षण असतं. म्हणजे व्यवसाय सुरू करायच्या अगोदर 15 दिवस असतंच, पण त्याच्यानंतरचं जे प्रशिक्षण असतं धंदा सुरू झाल्यानंतर, मला वाटतं ते खूप महत्त्वाचं असतं.
हं.
कारण तिथे प्रत्येकजण येऊन आपले शेअरिंग करत असतो की ज्याचा धंदा जास्त आला त्यांनी नवीन काय आयडिया लावली होती, नवीन काय कल्पना त्यांनी राबवल्या होत्या, आणि त्याचा फायदा सर्वांनाच होतो.
हं.
आणि पाहता पाहता म्हणजे मुंबईपुरता सुरू झालेल्या गोष्टी हळूहळू लातूर, जळगाव, नाशिक किंवा महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात कशा पोचल्या त्या आमच्याही लक्षात नाही आल्या.
अगदी, अगदी. तसंच मला आणखी एक गोष्ट खरं तर आपल्याला विचारायची, कोकण फूड किंवा कोकणातले जे पदार्थ आहेत त्यांची एका विशिष्ट रिजनमध्ये खूप प्रसिद्धी असते, जसं की मुंबई, पुणे या भागामध्ये आहे.
बरोबर.
पण विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये ह्याला कितपत प्रतिसाद आहे? तिकडनं काही एन्क्वायरीज आहेत का?
नाही, खूप छान तिथे प्रतिसाद आहे. उलट मुंबई आणि कोकणापेक्षा तिकडे जास्त त्याची उत्सुकता आहे, त्याचं कुतूहल आहे आणि एकदा ती चव त्यांना भेटली का पुन्हा ते ती गोष्ट सोडत नाही.
अच्छा.
आणि फूडमॉल करताना आम्ही नाव जरी Suvarna Kokan असलं तर फक्त कोकणची उत्पादनं असं नाही केलं.
अच्छा.
आता उदाहरणार्थ आमचा चिकन मसाला आहे, तर तो चिकन मसाला आहे, तो Suvarna Kokan चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे किंवा सगळी प्रोडक्ट्स. आणि फूडमॉलचं वैशिष्ट्य येतं की प्रत्येक भागातले जे ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्याची चव लोकांना हवी आहे त्या गोष्टी.
हं.
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आपल्याकडे कोल्हापूरजवळ आजरा म्हणून गाव आहे, तर तिकडचे घनसाळ तांदूळ असतात.
होय, होय.
जे एक्सपोर्ट होतात ते तांदूळ आपल्या दुकानात आहेत.
अच्छा.
साताऱ्याकडचे आपल्याकडे इंद्रायणी आहेत. आता आपण नागपूरचा सावजी मसाला चालू करतोय, तुमचा लाल तांबडा मसाला असेल कोल्हापूरचा. सो प्रत्येक रिजनमधनं जे ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सर्व फूड मॉलमध्ये ठेवायचे आपला हे प्रयत्न असतो. आणि त्यामुळे सर्व धर्मियांनी आणि सर्व प्रांतातल्या लोकांनी ती गोष्ट उचलून धरली, कारण इथे प्रांत हा भाग येत नसते, इथे चव असते, त्यातला अस्सलपणा असतो आणि विषमुक्त किंवा भेसळमुक्त जे जे गोष्टी आहेत त्या लोकांना आज हव्याशा आहेत.
प्रांताने.
आजची जर ट्रेड तुम्ही बघितलात तर खूप बदलला आहे. लोकांना 2 टाईम नसले तर चालेल, पण एकच टाईम हवे, कमी हवं आहे पण ते चांगलं हवं आहे. लोक आजच्या डेटला खूप हेल्थ कॉन्शियस झाले आहेत.
अगदी खरं आहे. खरं तर सुवर्ण कोकणचा फूडमॉल हा मला वाटतं त्यांच्या प्रगतीतला, तुमच्या प्रगतीतला एक शेवटचा टप्पा आहे किंवा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे.
मोठा टप्पा.
मात्र त्यापूर्वी आपण अनेक लोकांना व्यवसाय वृद्धीसाठी आणि व्यवसाय उभारण्यासाठी खूप मोठी मदत केलेली आहे, त्याही विषयी चर्चा करणार आहोत.
नक्की.
प्रशिक्षणाच्या कार्यशाळा आहेत त्याविषयी चर्चा करणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, कुठे जाऊ नका, पाहत राहा विशेष कार्यक्रम. Suvarna Kokan सामर्थ्य महाराष्ट्राचे या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आणि Satish Parab आपल्याबरोबर आहेत. पुन्हा एकदा आपण चर्चेकडे वळतोय. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुवर्ण कोकणचा लवकरच म्हणजे 7 एप्रिलला मला वाटतं वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं विशेष काही कार्यक्रम सुद्धा आपले आहेत, तर त्या दृष्टीने थोडंसं आपण सांगूया काय काय नेमके कार्यक्रम असतील.
हो, नक्की. एक मला वाटतं 7 एप्रिलला कार्यक्रम आहे वर्धापन दिन. गेली 6 वर्ष असंख्य हजारो नव्हे लाखो शिलेदार असतील, लोक असतील, सुवर्ण कोकणच्या माध्यमातून प्रशिक्षण घेतलं, खूप छान काम करतात आणि मग त्या लोकांची एकमेकाला ओळख हवी आणि त्यांना आजपर्यंत जो अनुभव आला आणि त्यातून त्यांनी जे यश मिळवलं ते इतरांकडे परावर्तित करावं यासाठी अट्टहास असतो. त्यासाठी शिलेदार सभेचं आयोजन केलं जातं. महाराष्ट्राच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सगळे शिलेदार येतात, एकमेकाचं यश एकमेकामध्ये वाटतात, का अडचणी आल्या होत्या, का आव्हानांना सामोरं गेलो आणि आता सगळ्यात महत्त्वाचं मार्केट आम्ही कसं हासिल केलं आहे, तिथे जायपर्यंत कशा पद्धतीतला प्रवास होता, खूप छान असं आणि तिथे एकमेकांना सर्वांना मदत केली जाते. आणि ह्या शिलदार मीटिंगमध्ये आम्ही एक नव्या वाटचालीस सुरुवात करतोय, कारण सुवर्ण कोकणच्या माध्यमातून गेले 5 वर्ष गावखेड्यात जाऊन ज्या कार्यशाळा होत्या तिथे आता काही बंधनं येत आहेत, त्या नव्या स्वरूपात कशा आपल्याला सुरुवात करता येईल किंवा आता झालंय कसं की खूप गोष्टी आपल्याला सोप्या झाल्यात, म्हणजे शासकीय अनुदाने असतील किंवा त्याच्यातून मिळणारे फायदे असतील, आता ते लोकांपर्यंत कसे पोहोचवता येईल त्यासाठी काही प्रामाणिक प्रयत्न केले जातात, तर त्याची माहिती असेल. आणि जे यशस्वी शिलदार असतात त्यांना एक वेगळा सन्मान तिथे केला जातो. सो शिलेदार मीटिंग ही सर्व विषय जे वर्धापन दिन आहे ते सर्व त्याची वाट पाहत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातून गावखेड्यातून लोकं येतात. त्याचबरोबर त्याच्या अगोदर मला वाटतं एक 28 तारखेला इथे विशेष प्रशिक्षण आहे ह्याला, फक्त ते फुटबॉल धारकांसाठी. फुटबॉलबाबत खूप प्रश्न असे येतात की आम्ही ग्रामीण भागात करू शकतो का?
तर मला सांगा, फूड मॉलमध्ये आता जे आपले उत्पादन आहेत ना, ते सगळे एक घरगुती गृहिणीला रोजच्या जीवनात लागणाऱ्या गोष्टी आहेत.
होय.
म्हणजे तांदूळ असेल, गहू असतील, बाजरी असेल, तेल असेल, तूप असेल, मसाले असेल, सर्व गोष्टी.
हं.
हे सर्वजण जर तुम्ही जर नाही दिला तर ते दुसऱ्याकडनं घेणारच आहेत.
बरोबर.
फक्त फरक काय आहे की तुमच्याकडचे उत्पादन हे दर्जेदार आहेत आणि त्यांच्या आरोग्याला खूप महत्त्वाचे आहेत ते, आणि ती जर त्यांना भेटली तर ते दुसरीकडनं नाही घेणार.
हं.
म्हणजे जिथे जिथे माणसं आहेत तिथे तिथे तुमचा धंदा जातो.
हं.
दुसरी गोष्ट, इथे असं प्रशिक्षण दिलं जातं की तुम्ही एक कॅश काउंटरवर लोक तुमच्याकडे घेणार नाही आहेत, त्यांना पडली कारण त्यांना दुसरीकडे भेटतंय, तर तुम्हाला लोकांपर्यंत कसं पोचतंय, तुमचा अप्रोच कसा असेल, तुमचं प्रेझेंटेशन कसं असेल.
हं, हं. हं.
आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट अशी आहे ना की तुम्ही जर बघाल, आज भले मॉल संस्कृती वाढली तरी गल्ली कोपऱ्यामध्ये जे बनिये आहेत, जे वाणी आहेत किंवा जे दुकानदार आहेत किराणा मालचे, तुम्ही जर पाहिलं तर त्यांचे बोर्डसुद्धा 10-10 वर्ष बदललेले नसतात, ते धूळ, पण तरीसुद्धा त्यांचे धंदे चालतात.
बरोबर. हं. किराणा मालाचे दुकानदार आहेत. होय, होय, होय.
त्याचे धंदे चालतात याचं कारण असं की त्यांचं नियोजन खूप छान असतं.
अच्छा.
या प्रत्येक दुकानदाराकडे तुम्हाला 100 ते 200 ग्राहकांची एक लिस्ट भेटेल.
हं, हं, हं.
ही 100 ते 200 ग्राहक ती फक्त आणि फक्त त्या वाण्याकडेच, त्या दुकानदाराकडेच ते माल भरतात.
हं.
आणि मग विचार करा की एका माणसाला महिन्याला किती कमीत कमी रेशन लागतं, किमान 4,000 ते 5,000 रुपयाचा.
अगदी.
5,000 गुणिले 100 जरी पकडले तर तो एवढ्याशा 200 स्क्वेअर फूटच्या दुकानात तो 2 ते 3 लाखाचा तो माल विकतो.
हं.
आणि त्याचं 10% 15% जरी तुम्ही प्रॉफिट पकडला तरी 25 ते 30 हजार तो सहज मिळवतो.
हं, हं.
आपली जी प्रोडक्ट आहेत त्या माध्यमातून जी मुलं आता स्वयंभू करतात, खूप जण विचारतात की जे घरोघरी जाऊन विकतात त्यांचा एवढा नफा परब साहेब कसा असतो.
हं.
सेम गोष्ट, त्यांना टार्गेट असतं 20 ते 30 ग्राहकच.
अच्छा.
तुम्ही 20-30 ग्राहक सुरुवात, नंतर असं करत करत 3 महिन्यामध्ये त्यांना जवळजवळ एक 100 ग्राहक त्यांना फॅमिलीज त्यांना कंप्लीट करायचे असतात आणि 100 फॅमिलीजला लागणारी रोजची उत्पादनं जी आहेत ती त्यांनी त्यांना द्यायची आहेत.
हं. हं, हं, हं.
आता मला सांगा की 100 ग्राहकांचा अर्थ होतो गुणिले 3,000 जरी किंवा 2,000 पकडले तरी 2 ते 3 लाख रुपये.
हं.
आणि आपल्याकडे सरासरी नफ्याचं प्रमाण इतरांपेक्षा खूप जास्त आहे. आणि त्यामुळे साधारण महिला जी घरातला संसार सांभाळून किंवा एखादे नोकर पुरुष वर्ग आहेत की जे नोकरी सांभाळून 1-2 तास कमवतात, त्यांचंही उत्पन्न 40-50 हजार जातात.
अच्छा. हं.
त्याचं कारणच आहे कारण तुम्हाला मेहनत ही सुरुवातीलाच करायची आहे लोकांना. पण एकदा लोकांना तुमची प्रोडक्ट त्यांनी घेतली, भले ती छोट्या स्वरूपात म्हणजे 100 ग्राम असेल, पाव किलो असेल तरी चालेल, पण एकदा जर ती का घेतली तर ते आयुष्यभरात दुसरीकडे कुठून माल घेऊ शकत नाही याची गॅरंटी असते.
खरं आहे. हं. हं.
आणि त्यामुळे हा जो 3 महिने 6 महिन्याचा जो ट्रेनिंगचा कालावधी असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो.
खरं आहे, खरं आहे. हं, हं.
आताही तुम्ही बघाल तर गुरुवारी, पुढच्या गुरुवारी आमचा जे महाराष्ट्रभरातले जे फुडमॉलधारक आहेत किंवा जे स्वयंभू फुडमॉलधारक आहेत हे त्या ठिकाणी येतील, त्यांना त्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं.
हं. अच्छा. हं.
आणि तुम्ही जर बघितलात की कुठलाही फुडमॉलधारक कधीच प्रशिक्षण सोडत नाही. म्हणजे लातूरवरच्या आमच्या महिला वर्ग असतील किंवा जळगाव असेल, पुणा असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, इथून हे सर्व त्या टायमावर येतात, प्रशिक्षण घेतात, पुन्हा निघून जातात, आपला माल विकतात आणि परत येतात.
हं. ओ.
सो ही जी शिस्त किंवा हे जे नियोजन आहे ना, मला वाटतं ते खूप महत्त्वाचा पार्ट आहे आमच्या पुऱ्या फूड मॉलच्या ह्याच्यामध्ये. आणि आता जर तुम्ही बघितलं तर खूप गर्दी असते, मलाही फूड मॉल करायचा आहे, मलाही सुरुवात करायची आहे, पण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते.
हं.
आम्ही एक आमचं टार्गेट उद्दिष्ट ठेवलं होतं की आम्हाला 100च फूड मॉल करायचे आहेत.
बरोबर.
ऑलरेडी आम्ही त्या टार्गेटच्या अगदी जवळ आहोत. त्यामुळे येणाऱ्या काळात मला वाटतं एक तारखेनंतर आपण नव्याने फूड मॉल देण्याचे बंद करणार आहोत.
हं.
स्वयंभूच्या माध्यमातून सुद्धा तसंच होतं की आपल्याला 100-200 अशी हवी होती लोकं की जे घरोघरी जाऊन विकतील आणि हे करतील, तोही टार्गेट झाला.
हं.
त्यामुळे येणाऱ्या कालावधीत वर्धापन दिनानंतर कदाचित आम्ही फूड मॉल ही नव्याने नोंदणी बंद करू आणि फक्त जो काय माल आम्ही आता पुरवतोय तो त्याची क्वालिटी कशी मेंटेन राहील, त्याचा दर्जा कसा अजून उंचावता येईल आणि अजून नवे नवे प्रोडक्ट्स काय त्यात देता येतील.
हं, हं. हं.
आज जर तुम्ही व्हरायटीज बघितला त्यात थालीपीठ असेल, मेथकूट असेल, तो बेसनचं पीठ असेल, मक्याचं पीठ असेल, अशी विविध उत्पादनं आहेत, जवळजवळ 100च्या वरती उत्पादनं आहेत.
हं, हं.
तर त्या उत्पादनांचा दर्जा कसा वाढवता येईल आणि अजून जास्तीत जास्त लोकांना कसं चांगलं समाधान देता येईल याकडे आमचं लक्ष असणार आहे.
हं. खरं आहे. आणि नेहमी प्रगती करताना फक्त उभी प्रगती ह्याच्याकडे विचार न करता आपण पूर्णपणे म्हणजे आडवी प्रगती किंवा पूर्णपणे एक संपूर्ण प्रगती होणं खूप महत्त्वाचं आहे.
पसरतो. होय, पूर्ण संपूर्ण प्रगतीमध्ये
तर ती क्वालिटीसुद्धा, गुणवत्ता ती मेंटेन राहू शकते.
नक्कीच
आणखी एक शेवटचा प्रश्न जाता जाता, आत्ताच आपण बोलताना म्हटलं, चर्चा करताना की पुरुष वर्ग नोकरी करायला बाहेर पडतो पण ती महिला घरात असते आणि तिच्यासाठी मला वाटते हा खूप चांगला सपोर्ट फुटबॉलच्या माध्यमातून होऊ शकतो.
पर्वणी होय रूपात आहे.
थोडक्यात आपल्या या सगळ्या महिला वर्गासाठी मार्गदर्शन.
नक्की. आणि ह्या महिलांचं एक वैशिष्ट्य बघितलं की अतिशय बोलतो ना जबाबदारीने आणि गांभीर्याने ह्या गोष्टी करत असतात. त्याचाच परिपाक असा आहे की आमच्याकडे उर्मिला नाईक असतील, ज्या गणपतीच्या मूर्त्या बनवायच्या गेली कित्येक वर्ष, जवळजवळ 30-40 वर्ष, तर तिथे त्यांनी छोटंसं रॅक लावून ते गोष्टी विकतात आणि मग घरोघरी माल ते देत आहेत.
अच्छा.
वैशाली भोसले असतील, ज्या कितीतरी वर्ष आमच्या शिलदार म्हणून कार्यरत होत्या, त्यांनीही घरोघरी विकता विकता आता स्वतःचं फूड मॉल चालू केलं आहे.
हं, हं.
आमच्या बैकर मॅडम असेल, अशा असंख्य महिला आहेत ज्या सुरुवातीला आल्या स्वयंभूच्या माध्यमातून, कारण अतिशय कमी भांडवल लागतं, त्यातून त्यांनी तो व्यवसाय चालू केला आणि त्यातून जो पैसा मिळायला लागला तो फक्त पैसाच नव्हता, तर त्याच्या अंतर्गत येणारा जो कॉन्फिडन्स होता ना, तो मला वाटतं खूप महत्त्वाचा असता.
खरंय.
कारण हा कॉन्फिडन्स कुठे पुस्तकात किंवा अशा DVDमध्ये भेटत नाही, तो तुम्हाला ॲक्च्युअलच पैसे कमवल्यावर येतो.
अगदी. खरं आहे. आणि तो प्रॅक्टिकलमधूनच खरं तर मिळतो.
महत्त्वाचा आहे.
आज आपण खूप छान खरं मार्गदर्शन केलं आणि सुवर्ण कोकणमधला फुडमॉलचा जो ऑप्शन आहे तो सगळ्यांसाठी कसा खरंच चांगला आहे याविषयी आपण मार्गदर्शन केलं.
नक्की.
आज आपण इथे आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार. आणि यानंतर Suvarna Kokan सामर्थ्य महाराष्ट्राचे विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. पाहत रहा झी 24 तास आणि रहा एक पाऊल पुढे.